काय ग सुनबाई, काय करतीया?
काय नाही, तुमच्या साड्या झाडून झाडून घालून झाडून वर तिकडे त्या वलनीवर तिकडे काडी लावून पेटवते.
अगं ए, झाडून झाडून काय ही केलंस का काय ग? ह्यानंच पुसलंस का काय?
काय?
साड्यांनी पुसलंस का काय घर?
हा, साड्यांनी घर पुसायला काय मला काय पिसायला कुत्रं चावलंय व्हय?
मग झाडून झाडून म्हणतेस की.
झाडून झाडून म्हणजे अहो असं घेतली अशी पिळून आणि अशी झाडली व.
हा हा हा.
हा, अशी झाडली.
आणि पेटवलीस का म्हणलीस?
पेटवली म्हणजे मला कमान कमान आला वैताग.
हा.
हा, म्हणून ती पेटवली म्हणलं, म्हणजे पेटवली म्हणजे अशी फेकली हो अशी. काडी लावून नाही पेटवली. काडी पेटवली असती तर मग तुम्ही मला सुखान जगून दिलं असतं सगळं. हा.
बरं असं दे, जेवण केलंस का ग?
मस्त केले त्या मड्यावर 100-60 भाकऱ्या थापून थापून ठेवले त्या.
पोरग गेलं का?
गेलं.
लेकरा?
आयरच केला माझ्यावर. लेकरं अजून घालवायची ती म्हणून तर पटापटापटा लागले आवरायला.
लेकरं गेली का? बर चालतंय, आवर पटापटा. साड्या किती आहेत त्या?
त्या तुमच्या थोरल्या सुनाची, धाकट्या सुनाची, ही माझी, कशी तर कशी तर.
एवढी सिंपल तुझी?
हो, आम्हाला कुठलं आलंय तेव्हा? आम्हाला असलं साधं सिंपल गबाळ्यागत राहायला लागतंय.
आणि मग धाकटीची कसली भारी आहे मग.
आता काय करायचं, तिचं हाय नशीब.
आता असू देत, आवर.
तुम्ही चोरून चोरून पैसे तिला देताय की.
ए, मी कशाला देऊ ग?
सगळ्यात तर खेळ तुमच्याच अंगात आहे.
मी कशाला देऊ साड्या?
मला माहित नाही, नाही लागला असं सांगायला. माझ्या पुढे कशाला सर्वां सर्वां करताय?
अगं मी केलं तर तिघींना पण समानच करते बर का.
हो का?
हो.
समान बघा तोंड समान करताय.
काय म्हणलीस?
काय नाही.
का?
कुठं काय तुम्हाला काय म्हणून कुठं जायचं?
तुला काही मी हाकलून लावत नाहीये.
हा, फक्त कामाला चेंडू उपसायला लावताय नुसतं.
अगं धाकटी पण करतेच की, थुरली पण करतेच की.
काय त्या करत नाही त्या मला माहिती आहे. त्यांनी केलं असतं तर मला एवढ्या बादल्या बादल्या कपडे धुवायला लागली असती का?
आता आज देत, आवर आवर.
आवडतेच ते काय नाही आवरून सांगता तुम्हाला.
लेकरांना घालव शाळेत, नाही तर त्यांनी पण शिकायची राहतील.
नाही आवरून सांगता कुणाला. हे काय लागलेच आवरायला बघा, बघा बघा बघा. आवडते हो.
हा हा.
बघा चाट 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 कशी आवडते.
नीट पे.
नीटच पिळे दिसेना का तुमच्या डोळ्याला?
वडणी कोणाची येते?
माझीच आहे.
हा मग बघ, तुझ्याकडे वडणी आहे, त्यांच्याकडे साधी वडणी पण नाही.
मग घेऊन द्या नसली.
आम्ही कशाला घेऊन देऊ?
एवढा पुळका येतो तर द्याच घेऊन. आम्हाला कशाला सांगायचं?
अगं त्यांना दिली तर तुला पण घ्यावी लागेल ग.
मला नको, माझ्याकडे आहे. आत्ताच म्हणलाय तुझ्याकडे आहे.
मग साडी तुला घ्यावी लागेल.
नको मला, त्यांनाच घ्या काय घ्यायचं
नको ना? का ग एवढी का तापली?
घ्या. टाकते कशाला? तुमच्यावर तापून जाऊ कुठं, इथंच राहायचं आहे.
आवर पटापटा पटापटा.
लागल्यास पटापटा. मग काय इथं आता यंत्र बसवले बाई. आवरती या नाही, या आवरू लागायला.
मी का आवरू?
का आवरू म्हणजे तुम्ही काय कपडे घालत नाही?
माझी माझी कपडे मी माझं धुवून टाकले ती. ती तुझ्या जावांची आहे ती.
कधी टाकली? पहिली साडी कुणाची?
तुझ्या जावाची आहे.
हा, मग त्यांची बी धुवून टाकायची.
ती जावाला घे की. मी का धुवू? त्यांचं त्यांना ही नाही, हात पाय मोडले ते काय त्यांचं?
तुम्हाला त्यांचा पुळका येतोय ना, मग तुम्हीच धुवायचं.
मला नाही बाबा कोणाचं पुळका आहे, शांत बस.
एवढ्या तीन तीन चार चार वळणी किती झाले त्या?
आवर आवर आवर.
मला आला कंटाळा. हा, माझं ही मनगट किती दुखतं हा.
मग त्यांना घे ना, झोप ना त्यांना पण कामाला.
तुम्ही तर सोपवून ठेवले ते त्यांना, झोपते त्या खुशाल.
द्या दोन दोन कानपाड्या आणि घ्या.
माझ्या ठेवते त्या माझ्या माझ्यावर काम. कानपाड्या कशी देते म्हणजे पुन्हा आणि भांडण खेळायला माझ्यावर, माझ्याच टिपूर यायला.
आवर ग बाय माझे लेकर.
आता बसले मी, घसरून आपण तोंडावर पडली पाहिजे म्हणून तुम्हाला लागलाय माझी मज्जा बघायला.
आवर आवर.
आवरते भरा भरा भरा. सहज सहज हसता हसता कॉमेडी केली. जर कॉमेडी आवडली असेल तर meri jurny चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.